विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट ओझर आज या ठिकाणी या देवस्थानचा अध्यक्ष आमचे मित्र मान्य गणेश भाऊ आणि त्याचबरोबर सर्व विश्वस्त मंडळ, खऱ्या अर्थात आज या ठिकाणी येऊन अत्यंत आनंद झाला आणि आज श्री गणरायाने चतुर्थीच्या दिवशीच आम्हाला या ठिकाणी बोलवलं आणि अक्षरशः गणेश भाऊ दुपारी अकरा वाजल्यापासून आमचा उपवास घडलाय, म्हणजे सगळं विघ्नहर्त्याने घडून आणलं. आणि आज चतुर्थी सुद्धा आज या ठिकाणी आहे, पण इथं आल्यानंतर प्रसन्न वाटलं. आज त्यात पाऊस आणि इथलं वातावरण, पण मंदिर बघून अत्यंत मलाही आनंद झाला. अत्यंत स्वच्छ आणि सुंदर आणि सगळ्याच व्यवस्था इथं आलेल्या भाविकांच्या व्यवस्था बघून अगदी मंदिरात पण आतमध्ये गेल्यानंतर प्रसन्न वातावरण आणि बाहेर आल्यानंतर इथं असलेली सगळी दुकानं असतील किंवा सगळीच व्यवस्था असेल अत्यंत चोख आहे. त्यामुळे या सगळ्याच अध्यक्ष मंडळी आणि सगळ्या ट्रस्टींचं कौतुक आहे. त्यामुळे मला आपण या ठिकाणी जो येऊन आशीर्वाद दिला त्याबद्दल मी आपला ऋणी राहील. जय गणेश.
यांचाही या ठिकाणी सहर्ष स्वागत करीत आहोत. श्रींची प्रतिमा, श्रींचं वस्त्र, श्री या ठिकाणी देवस्थान ट्रस्टच्या वतीनं साहेबांचा सत्कार या ठिकाणी झालेला आहे. जिल्हा खनिज प्रतिष्ठान सन दोन हजार पंचवीस यांच्या फंडातून माननीय सौ आशाताई बुचके, जिल्हा नियोजन समिती पुणे आणि माननीय श्री कोरे, कार्यकारी अध्यक्ष भाजपा युवा यांच्या विशेष या ठिकाणी विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टच्या या पुण्यभूमीमध्ये.